नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अपचन, ॲसिडिटी होते, त्यामुळे जेवल्यानंतर अर्धा चमचा mukhwas खाल्ला पाहिजे. चला तर वेळ न घालवता आता आपण mukhwas बनवायला सुरुवात करूया. प्रथम आपण 1 वाटी बडीशेप घेऊया. इथे मी 2 चमचे लिंबाचा रस घेतलाय, तो ओतून घेते. 1 टेबलस्पून सेंधव मीठ घेतलंय, थोडीशी हळद घेतले, छोटे 2 चमचे पाणी घेतले. हे सर्व मिक्स करून 10 मिनिटं ठेवूया. इथे 1 वाटी अळशी घेतले, हे आपण परतवून घेऊया. अळशीचे खूप फायदे असतात. अळशी खाल्ल्याने मधुमेह व हृदयविकारासाठी खूपच फायदेशीर असते. अळशी उडायला लागले म्हणजे ही भाजून झाले. अळशीला जवसही म्हणतात.
अशी आडशी भाजायला 3 ते 4 मिनिटं लागली. आता आपण ही काढून घेऊया.
इथे 1 वाटी जिरं घेतले. इथे जिरं पण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं.
जिऱ्यामध्ये व्हिटॅमिन ई व व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे जेवण लवकर पचते.
इथे जिरं भाजायलाही 2 ते 3 मिनिटं लागलेली आहेत. हे जिरं छान खरपूस भाजून झाले. आता हे काढून घेऊया. इथे 1 वाटी ओवा घेतलाय, हाही हलकासा भाजून घेऊया.
ओव्याचे खूप महत्त्व आहे. जर पोटात दुखत असेल तर ओवा चावून चावून खाल्ल्याने व त्यावर गरम पाणी पियाल्याने पोटदुखी थांबते.
इथे ओवा भाजायलाही 2 मिनिटं लागलेली आहेत. ओवा छान कुरकुरीत भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया. इथे 1 वाटी तीळ घेतलेत.
तीळ हे उष्ण असतात, थंडीमध्ये ते खाल्लेच पाहिजेत. तीळ खाल्ल्याने हाडे व दात मजबूत होण्यास मदत होते. इथे तीळ तडतडायला लागले म्हणजे समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया.
इथे 1 वाटी धण्याची डाळ घेतली. ही डाळ भाजलेलीच असते, पण आपल्याला हलकीशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे ही मऊ पडत नाही. इथे मी एकाच वाटीने सर्व प्रमाणात घेतले, पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता.
इथे 2 मिनिटं झालेली आहेत, डाळ भाजून झाली, आता ती काढून घेऊया.
ही भिजत ठेवलेली बडीशेप भाजून घेऊया. हे बडीशेप छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण सुकून जाईल. इथे बडीशेप छान कुरकुरीत भाजून घेतले आणि भाजतेवेळी त्या बडीशेपमधली हळद खाली कढईला जळले तर ही बडीशेप मिक्स करतेवेळी चाळण मारून झटकून घ्या. इथे सर्व जिन्नस पंख्याखाली थंड करून घेऊया.
हे सर्व जिन्नस थंड झालेत, आता मिक्स करून घेऊया. हा mukhwas रोज खाण्यासाठी छोट्याशा हवाबंद बरणीत भरून ठेवा. राहिलेला mukhwas हवाबंद बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. तो बाहेर ठेवलात तर नरम पडतो आणि खायला चांगला लागत नाही.
बाजारात मिळतो अगदी तसा हा mukhwas तयार आहे. हा mukhwas मुखशुद्धीसाठी खाल्ला जातो किंवा हा आपण जेवल्यानंतरही खाऊ शकतो. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर तुम्हीही नक्की बनवून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.